हलकर्णीत कारवार लोकसभा काॅग्रेस पक्षाच्या डाॅ निंबाळकरांची कोपरा सभा संपन्न. कारवार लोकसभा मतदारसंघाच्या खानापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार डाॅ अंजली निंबाळकर यांची हलकर्णी येथील पिंपळकट्टा येथे कोपरा सभा पार पडली. प्रास्ताविक स्वागत ॲडव्होकेट ईश्वर घाडी यांनी केले. यावेळी बोलताना उमेदवार अंजली निंबाळकर म्हणाल्या की, काँग्रेसच्या गृहलक्ष्मी, महिला मोफत बस पास अशा 5 गॅरंटी हमी योजना घराघरांपर्यंत पोहोचल्या. याचा लाभ प्रत्येकाने घेतला आहे. मात्र भाजप सत्तेत आल्यापासून तरुण बेरोजगार झाले आहेत. आधीच्या खासदाराकडून कोणतेही काम झाले नाही. खासदारांचा जनतेत फोटोही पाहिला नाही. त्यामुळे गेल्या 5 वर्षात खासदारांपेक्षा मी जास्त काम केली आहेत. यामुळे मला निवडून द्या, माझा आवाज संसदेत जाईल अशी त्यांनी विनंती केली. खासदार अनंतकुमार हेगडे गेल्या 30 वर्षापासून संसदेत राहून काहीही केले नाही. त्यामुळे आता काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्या अशी विनंती त्यांनी केली. यावेळी ॲडव्होकेट ईश्वर घाडी, तालुका काँग्रेस अध्यक्ष महादेव कोळी, माजी अध्यक्ष अशोक अंगडी, गर्लगुंजीचे प्रसाद पाटील, अनिता दंडगल, सुरेश दंडगल, विनायक मुतगेकर, यशवंत बिर्जे तसेच काँग्रेसचे पदाधिकारी व हरलकणी गावचे शेकडो नागरिक व महिला वर्ग उपस्थित होत्या.
हजार ते 75,000 पोरांच्या शिक्षणासाठी असू दे, आपल्या घरगुती खर्चासाठी असू दे, आपण वाचवून ठेवून आपले स्वतःच चोळी साडी हे ते एखाद्या 5,000 10,000 मध्ये करू, तरी एवढं करून आणि पैसे उरतात. मग कोणाबरोबर राहायला पाहिजे सांग? कोणाबरोबर आहे? दिलेले 24,000 फक्त गृहलक्ष्मीचे एका बाजूला. बोला, कोणाला घालणार? तांदूळ मिळतंय ते कोणाला घालणार? हा? मी प्रत्येक वेळेस म्हणते, ताईने बॅगा तरी दिल्या तुम्हाला, देणं सोडून द्या, सिस पेन्सिल खोड रबर तरी शाळेतल्या पोरांना देऊन दाखवा आणि मग बोला म्हटलं. बोलायला काही जात नाही, भाषण ठोकायला काही जात नाही. ही इकडची तिकडची एकच विनंती करते, पूर्ण उत्तर कन्नडा जिल्ह्यामधनं कारवार क्षेत्रातनं अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सगळेजण एक डॉक्टर शिकलेली बाई आपल्याला मिळतीये आणि खासदार म्हणून तिला जर पाठवता येईल संसदेमध्ये, तर जे 30 वर्ष इथल्या खासदारांनी संसदमध्ये आपल्या कारवारबद्दल बोललं नाही, तर ती तरी बोलेल म्हणून ह्या आशेने काल एवढ्या उन्हात सुद्धा, म्हणजे एक इंच नव्हतं आपलं खानापूरचं वातावरण चांगलं म्हणायची वेळ आली. हे सगळे असे कासावीस होऊन गेलेले, घाम.